आता बातम्या पाहूया सविस्तररित्या. सर्वसामान्यांच्या आरोग्याशी खेळ सुरू आहे. कॅनलच्या पाण्यामध्ये औषधीवाले इंजेक्शन टाकले जात आहेत. Khadakvasalaतील हा धक्कादायक प्रकार उघडकीस आलेला आहे. दौंड तालुक्यामध्ये आरोग्य विभागाचा हा भोंगळ कारभार उघडकीस आलेला आहे. वापरलेले आणि विना वापरलेले इंजेक्शन थेट Khadakvasala कॅनलमध्ये टाकण्याचा हा धक्कादायक प्रकार आहे जो आता उघडकीस आलेला आहे. हे इंजेक्शन्स कुठल्या प्रकारची आहेत आणि ते पाण्यात कोणी टाकलीत याबाबत कुणाला काहीही माहिती नसल्याचं समोर आलेलं आहे. या संदर्भात अधिक माहिती जाणून घेऊयात. आमचे प्रतिनिधी नवनाथ बोरकर थेट जोडले गेलेले आहेत. नवनाथ, हा सर्वसामान्यांच्या आरोग्याशी खेळ सुरू आहे, कुणी हा सगळा कारभार केलेला आहे आणि या संदर्भात प्रशासनाचं काय म्हणणं आहे, कुणी दखल घेतली आहे का आणि काय घडलं काय नेमकं?
धक्कादायक प्र-, प्रकार जो आहे तो दौंड तालुक्यातील अ, समोर आलेला आहे. खऱ्या अर्थाने दौंड कुरकुंभ रस्त्यावरील भागवत रस्त्यावरून जाणाऱ्या Khadakvasala कॅनॉलवरती कॅनॉलच्या पाण्यामध्ये अ, इंजेक्शन जे आहेत, अ, वापरलेले इंजेक्शन आणि अ, विना वापरलेले अ, जे इंजेक्शन आहेत ते कॅनॉलमध्ये टाकल्याचं आपल्याला अ, समोर आलेलं आहे. खऱ्या अर्थाने हे इंजेक्शन जे आहे ते केमिकल युक्त असल्याचं समोर आलेलं आहे आणि हे इंजेक्शन अ, कुणी टाकले हे मात्र अद्याप कळलेलं नाही. याचा शोध अ, दौंडचे पोलीस घेत आहेत. मात्र अशा पद्धतीने Khadakvasala कॅनॉलच्या पाण्यामध्ये अशा पद्धतीने केमिकल युक्त इंजेक्शन टाकणं हे नागरिकांच्या जीवाशी खेळणं आहे.
जी,
या बाबतच आपण अ, आरोग्य अधिकाऱ्यांशी अ, अ, आरोग्य अधिकारी यांच्याशी संपर्क साधण्याचा प्रयत्न केला, मात्र त्यांच्याशी संपर्क झालेला नाही, झाल्या, झालेला नाही. मात्र अशा पद्धतीने आरोग्य विभाग जो आहे तो अतिशय भोंगळ कारभार त्यांचा समोर आल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे.
या Khadakvasala कॅनलमध्ये हे असे औषधीचे इंजेक्शन टाकण्यात आलेलं आहे.
खऱ्या अर्थाने नागरिकांच्या
या कॅनलमधून कुठे कुठे पाणी पुरवठा होतो आणि किती जर यात दूषित पाणी जर गेलं झालं तर किती लोकांना याचा प्रभाव होऊ शकतो, त्या संदर्भात काही माहिती आहे?
अ, नक्कीच Khadakvasala अ, कॅनॉलमधून दौंड शहरामध्ये नागरिकांना शेतीसाठी आणि पिण्याच्या पाण्यासाठी अ, या पा-, कॅनॉलच्या पाण्याचा वापर केला जातो.
हम्म
खऱ्या अर्थाने दौंडच्या नागरिकांना आरोग्याच्या अ, दृष्टीने हा ज्यांच्या जीवाशी खेळण्याचा भाग जो आहे तो आरोग्य विभागाकडून केल्याचा आपल्याला पाहायला मिळत आहे. खऱ्या अर्थाने हे इंजेक्शन कुणी टाकलेत याचा शोध घेणं देखील गरजेचं आहे.
जी हम्म जी ही बातमी दाखवल्यानंतर आता प्रशासनाकडून या संदर्भात दखल घेतली जाते का आणि कुणी हा सगळा प्रकार केलेला आहे त्याबाबत काही शोध लागतो का पाहावं लागणार.
श्रेयस.
तुर्तास धन्यवाद नवनाथ आपण दिलेल्या या बातमीसाठी.